बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना सत्तेवरून पायउतार झाल्यावर त्यांना पहिला आधार वाटला तो भारताचा. भारतानंही त्यांना बांगलादेशातून बाहेर पडल्यावर आश्रय दिला, कारण शेख हसीना यांनी इंडियन मुजाहिदीन या अतिरेकी संघटनेवर कारवाई करण्याची हिंमत दाखवली होती. याच इंडियन मुजाहिदीन आणि लष्कर ए तय्यबा या संघटनांनी भारतात अनेक हिंसक घटना घडवून आणल्या आहेत. इंडियन मुजाहिदीनने मुंबईतल्या लोकल ट्रेनमध्ये सात अकराला घडवून आणलेले बॉम्बस्फोट असोत किंवा दोन हजार आठ मध्ये जयपूर आणि अहमदाबादमधील बॉम्बस्फोट असोत, त्याशिवाय दोन हजार दहा मधले जामा मस्जिद, बँगलोर स्टेडियम आणि मुंबईतल्या सिरियल बॉम्ब ब्लास्टमध्येही त्यांचा हात होता. इंडियन मुजाहिदीनने भारतात अस्थिरता पसरवण्यासाठी भारतातल्या अनेक भागात आपल्या संघटनेचं जाळं उभारलं. खास करून त्यांनी महाराष्ट्रात पाय पसरले होते. मुंबईत दोन हजार अकरा मध्ये जे अतिरेकी हल्ले झाले त्यावेळी भारतातून बांगलादेश मार्गे सिम कार्ड पाकिस्तानात पोहोचले होते. या संघटनांच्या अतिरेकी कारवाईंची यादी खूप मोठी आहे. अशा अतिरेकी संघटनांच्या विरोधात शेख हसीना यांनी पावलं उचलली होती. त्यामुळेच भारतानं त्यांना मदत करणं क्रमप्राप्त होतं, ते भारत सरकारनं केलं.